मायला भूक तर लय लागली. ओ अरे हाय का नाही कोणी?
आलो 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 अण्णा.
हा.
काय आणायचं?
काय म्हणजे अहो, आणा की bakasurthali, बार बार सांगावं लागते का?
बर, अण्णा आले म्हणल्यावर काय वाजतात?
आणा लवकर.
एक bakasurthali आणा बरं.
आणा, लय भूक लागली.
अण्णा, हे कोण आणलंय संग आज?
आ हे बाबडे आणाय का?
हे कोण आणलंय? बाबड्या पहिल्यांदा दिसायला बारक्या bakasur सारखा.
हा. आय नीस त्या डोकरावाने जी सी बी चालल्यावानी खाते गाप गापा. तुम्हाला काय उगं वाटायला काय?
हा, बघा, हे आणली तुमची bakasurthali.
हा.
भाकरी आणा, पस्तीस भाकरी आणा, तंदूर भाकरी.
आणा आणा, मी अंडा खातो हा अण्णा.
ए,
अयो अ
तुला माहित नाही का bakasurthali मला एकट्याला लागते?
अहो, मी काय खाऊ मातर?
ओ मला इकडे या.
बोला.
तुम्हाला माहिती आहे ना मला कंप्लीट थाळी लागते.
या कंप्लेंट आणली तुमच्यासाठी, म्हणूनच म्हणलं हे कोण आणलंय.
आव आता काय सांगू, काय काय माझ्या मागे ह्याला आहे का काय?
ह्याच्यासाठी बी आपण एक थाळी काढली मग, छोटी bakasurthali.
कोणती? माहिती ना?
मायच्या ना एक नंबर तीनशे तेहतीस रुपयाला.
केवढ्याला आहे? आणा बरं, केवढी आहे?
आणावं वाजतात ती थाळी.
मायला ही मग तर सोय केला हो बघा.
मग काय ते तुम्हाला एवढी लागते, मग या बारक्याला लागल ना एक.
नाही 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 नाही, बारक्यात तर लय किडा आहे वळवळ करायला.
ही सिंगल bakasurthali तीनशे तेहतीस ला.
अबा बा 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 बा
एवढं?
सगळं अनलिमिटेड आहे, रातभर खा. बिर्याणी अनलिमिटेड, चिकन अनलिमिटेड, बाजरीची भाकर, तंदूर, ज्वारी, फुलके, सगळं अनलिमिटेड आहे एक माणसासाठी. मुद्दाम त्यासाठी गेली. रस्सा तर काय बकेटीनच आहे.
बघा.
रातभर खा, दिवसभर खा, थकू जुसतो लुळू जुस्तोर खा.
लोळ. बिर्याणी पण अनलिमिटेड आहे. बिर्याणी महाराष्ट्रात कोणाकडे अनलिमिटेड नाही, बिर्याणी पण अनलिमिटेड केली आपण ही बारक्या bakasurसाठी.
या. अरे माकड तोंडाचा, एकदा हॉटेलात नेलं तर तीन तीन प्लेट बिर्याणी वाढायला चारशे रुपयाची, तर एकटाच खायला आहे.
मग आता काढली बारक्या bakasurसाठी, खाऊ द्या आता.
खाऊ द्या की.
हा, आणि ही छोटा bakasurthali फक्त तीनशे तेहतीस रुपयाला. बिर्याणी अनलिमिटेड, चिकनचे पीस अनलिमिटेड, भाकर, तंदूर, चपाती काय खायचंय ते का अनलिमिटेड.
पोत्याने पोत्याने
आणि शेरवा तर घागरी नाही, किती दम आहे तेवढा शेरवा खा, रातभर खा, थकू जुस्तोर खा. फक्त तीनशे तेहतीस रुपयाला छोटा bakasurthali. काय या मग कुठं? हॉटेल सचिन, बीड लॉ कॉलेजच्या बाजूला, बार्शी रोड.
बारशे.
हा, हे वडरा कडू.
हा.
येस.